श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Gayatri Bharati यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही निघालो आहोत अमेरिकेतील डेल्लासमधील white Rock Lake. तर तो पाहायला आम्ही जात आहोत. कसा आहे तर ते तुम्हाला तिथे गेल्यावर दाखवतेच. तर व्हिडिओला पूर्ण बघा. व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अचानकच जोरात पावसाला सुरुवात झालेली आहे. पण आम्ही आता घरून जेवण आणलेलं आहे, लेकवर जायचं होतं. पण आता काय होतं काय माहिती, तिथे लेकवर बसण्यासाठी जागा आहे की नाही ते पण आम्हाला माहीत नाही आहे.
असं चालू असेल.
बापरे, नदीमध्ये पडू नको. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी Samarth, Shri Swami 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 Samarth.
Take the next right onto East Lawther Drive, then you will arrive at your destination.
Oh, वाचलं. Turn correctly. अरे बाई! बापरे बापरे. श्री स्वामी समर्थ. पूर्ण टाइमच आहे बाबा. कुठे थांबले तर आपण तर गाडीमध्ये जाणार.
स्वरा आणि द्वेज पाण्यालाच घाबरायला लागलेत. तर स्वामींचं नाव घेतायत ते. आणि
किती थंडी वाजते.
लेकला पोहोचलोय आता.
थंडीचा सण.
तर कार पार्किंग करायला लागलोय, पण पाऊस खूप सुरू आहे.
हाय अंकल, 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 मी उतरतीये.
तर आता बघूया पावसामुळे काय होतंय इथे. हा फिशिंग पॉइंट पण आहे. तर इथं लोक मासे पकडण्यासाठी पण येतात. तर हे पहा किती म्हणजे सुंदर नजारा आहे. तर पाणी पण पहा किती आहे. आणि मुळात म्हणजे खूप पाऊस पडतोय, तर इथे बघा पूर्ण म्हणजे बसायलाही कुठे जागा दिसत नाहीये.
या पॉइंटला पाऊस खूप जोरात यायला लागला होता, तर म्हणून आम्ही इथे फक्त लांबूनच बघून घेतलं आणि घरून आता जे जेवण आणलं होतं तर ते आता पुढे बघूया की आता पुढे दुसरीकडे निघालोय तर तिथे जेवण करणार. इथून 1 किलोमीटरच्या अंतरावर एक पॉइंट आहे की जिथे आपण बसून आम्ही जेवण करू शकतो. तर आता तिथेच निघालोय. माझ्यासोबत अजून माझ्या 2 फ्रेंड्स पण आहेत, म्हणजे आम्ही 3 फॅमिली आलोय फिरायला. तर पाऊस तर कंटिन्यू सुरूच आहे. तर आता बघूया की तिथे कसं आहे जेवणासाठी जागा वगैरे. आम्ही पण फर्स्ट टाइमच आलोय असं फिरायला बाहेर आणि नेमका पाऊस सुरू झालाय, त्याच्यामुळे सगळा प्लॅन असा विस्कटला आहे की तो पॉइंट छान होता लेकचा, ते पूर्ण बघायचं होतं, पण पावसामुळे ते शक्य झालं नाही. तर आता कार पार्किंग केलेली आहे. बाहेर या पद्धतीने बेंच आहेत बसण्यासाठी. पाऊस आता थांबला आहे, पण ते अगोदर पाऊस पडलाय त्याच्यामुळे बाहेरचं ते बसण्याची जागा पूर्ण ओली झालेली आहे, म्हणून तिथे बाहेर जेवायला बसताच येणार नाहीये. तर मुलांना आता आधी जेवायला देतो.
रोटी भी है। हाँ, पर बच्चे तो वो देखो पनीर, हाँ पनीर में अद्विका पनीर खाएगी। मिर्ची होगी ना पर पनीर में कम है, ठीक है।
कम चटनी है, ज़्यादा नहीं है. हाँ,
इस पे स्पून रखा है मैंने। अरे ये बेंच, ये जॉइंट वाली। हाँ।
जेवण तर तुम्ही बघितलंच की घरून काय काय बनवून आणलेलं आहे. तर मुलं पहा छान बसलेत जेवायला. मुलं जेवायला बसली आहेत, तर म्हटलं चला तुम्हाला बाहेरचा पूर्ण एरिया दाखवते की कसा आहे बाहेरून. तर इथे या पद्धतीने बाहेर पण छान बेंच आहेत बसण्यासाठी, व्यवस्थित पाणी आहे पिण्याचं आणि टॉयलेट बाथरूम सगळं इथे आहे. तर आतमध्ये पहा पूर्ण असा या पद्धतीने बराच मोठा स्पेस आहे आणि बसण्यासाठी बरीच जागा आहे आत. आम्ही एका टेबलवरती बुफेसारखं जेवण मांडून दिलंय की ज्याला जसं पाहिजे त्या पद्धतीने घेतील. तर ह्या साईडला पण बेंच आहेत आणि पुढे पहा पूर्ण असं जंगलसारखं दिसतंय. पुढच्या बाजूला म्हणजे पूर्ण झाडच आहे समोरच्या बाजूला. तर पूर्ण पहा किती छान हिरवागार परिसर दिसतोय.
आणि इकडे पण समोरच्या बाजूला पण इकडे बेंचेस आहेत बसण्यासाठी आणि लहान मुलांसाठी प्ले एरिया पण आहे. जास्त नाही आहे पण थोडंच आहे मुलांना खेळण्यासाठी प्ले एरिया. आणि ते समोरच वॉशरूम आहे त्याच्या. तर या पद्धतीने आहे इथे. पण सर्वीकडे आजूबाजूला पूर्ण हिरवा निसर्ग आहे छान. आमचं पण जेवण झालंय आता सगळ्यांचं, तर फोटो काढायला लागलोय.
खराब करा ऊपर बेटा.
तर आता परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. तर आता व्हिडिओला इथेच एंड करूया आपण. आता घरी निघालोय आम्ही, कारण पुन्हा पावसाचा काही भरोसा नाही आहे, पाऊस खूप जोरात येणार आहे. तर त्याच्यामुळे आता निघालोय. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला? व्हिडिओ आवडला असणार तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आमची जेवणाची पार्टी झालेली आहे, जेवण करून झालेलं आहे. आता घरी जायला निघालोय. पाऊस पुन्हा जोरात सुरू झालेला आहे. स्वरा आणि द्विज बसलेत, खेळून खेळून दमलेत ते दोघं पण. स्वरा आणि द्विज दोघं आता झोपून जातील 5 मिनिटात.